स्व.यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराने या जिल्ह्यात राजकारण करण्याची परंपरा आहे. विचारधारेवर आधारित राजकारण या जिल्ह्यात आणून तसेच नीतिमूल्य जपणारे नेते मंडळी होते त्या पद्धतीचे राजकारण भारतीय जनता पक्षात आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचे नूतन जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी सांगितले. कराड येथे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी अभिवादन केल्यानंतर आमदार डॉक्टर अतुल भोसले बोलत होते.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांनी या जिल्ह्यामध्ये राजकारण करण्याची परंपरा आहे. सातारा जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आपल्याला करायचा आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुसंस्कारी सुसंस्कृत राजकारण करत भारतीय जनता पार्टीला नंबर 1चा पक्ष तर आपल्याला बनवायचाच आहे, पण त्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून विकास कामं असतील, विविध योजना असतील, या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचा आदर्श हा नवीन पिढीच्या लोकांसाठी घालण्याच्या बाबतीमधलं काम मागच्या 10 वर्षामध्ये होताना आपण बघितलेलं आहे आणि आपल्याला या जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा मतदार तयार करण्याच्या दृष्टिकोनाने भविष्य काळामध्ये प्रयत्न करायचा आहे. एखाद्या निवडणुकीमध्ये यश संपादन झालं म्हणजे पक्षाच्या विचाराचा मतदार तयार झाला असा त्याचा अर्थ होत नाही. निवडणुकी तर आपल्याला जिंकायच्याच आहेत, पण कसलीही परिस्थिती निर्माण झाली तरी देखील भारतीय जनता पार्टीचा कोर वोटर वाढवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आपल्याला करायचा आहे. विचारधारेवर आधारित राजकारण हे भविष्य काळामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करायचा आहे आणि निश्चित पूर्वीच्या काळामध्ये नीतिमूल्य जपणारे जे नेते मंडळी होते तशा पद्धतीचं राजकारण हे ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा जिल्हा अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माझा राहणार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.